हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालली आहे मम्मीची संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. आणि मम्मी कसं करते, पहिल्यांदा चपात्या करायच्या होत्या, त्यामुळे सगळ्यात अगोदर पीठ मळून घेते. म्हणजे कसं बाकीची भाजीची वगैरे तयारी करेपर्यंत पीठ छान व्यवस्थित मुरतं आणि चपात्या पण छान होतात. तर संध्याकाळच्या भाजीमध्ये सुका फ्लावर बनवायचा होता, नंतर आमरस पण बनवायचा आहे. तर आता मम्मी पीठ मळते तोपर्यंत मी मग आंबे वगैरे स्वच्छ धुवून आमरसाची मी तयारी करून देते. आणि पप्पांनी आणले होते आंबे, दुपारीच आणले होते, आणले की मग फ्रीजमध्ये ठेवले होते. संचितला आंबे खूप जास्त आवडतात खायला, त्यामुळं आंबे आणले की लगेच खातो. आणि पप्पा सारखंच आणत असतात तसं पण आंबे, आणि संचित मग आवडते त्याला आंबे खायला, त्यामुळं देत असतो. दुपारचं खातो निवांत, कट करून दिलं की एकदम मन लावून खातो. आणि त्याचं विशेष सांगायचं झालं तर आंबे खूप आवडीने खातो आणि आमरस खातच नाही, असं का बरं काय माहिती. तरी तर आता आम्ही चार आंबे होते, चारीच्या चारी आंब्याचा मस्त असा आता आमरस बनवून घेते. आणि धुवून वगैरे घ्यायचे, आंबे स्वच्छ धुवायला लागतात. आणि मग आम मम्मी असं म्हणते की मी आमरस चांगला बनवत नाही, त्यामुळं मी काय करणार आहे, फक्त आंबे स्वच्छ धुवून त्याची साल वगैरे बारीक कट करून ठेवणार आहे. आणि नंतर मग मम्मीचं पीठ मळून झालं की नंतर मग मम्मी आमरस बनवून घेईल. तर आता इथं नळाखाली चांगलं तीन चार पाण्याने स्वच्छ आमरस आमरसाचे आंबे धुवून घ्यायचे. आणि आंबे गोड असतील तर आमरस पण खूप छान होतो. तर हे पप्पा आंबे आणतात ते खूप म्हणजे खूप छान गोड असतात. आणि ह्या आंब्यामध्ये पण संचितने थोडीशी वाटणी घातली, संचितला खायचे होते त्यामुळे संचितला दिलं मी थोडंसं. आणि एवढंच करून ठेवलं मी. आता ही पाटी काही जास्त खराब नव्हती झाली, त्यामुळे मी पटकन हिला धुवून ठेवली. असं केलं की मग कसं तेलकट वगैरे भांडी घासावीच लागतात, तसं हे काय तेलकट नव्हतं, धुवून जरी ठेवलं असतं तरी पण झालं असतं, त्यामुळे मी पटकन धुवून ठेवलं. आणि असं केलं की मग भांडी पण थोडीशी कमी पडतात. आता मम्मीला खोबरं पाहिजे होतं आणि संचितने मम्मीला दिलं खोबरं. आणि मग संचित पण अशी छोटी छोटी थोडीशी कामं करतो. तर याच्या अगोदर मी तुम्हाला मिरचू दाखवला होता आणि तो मिरचू खूप म्हणजे खूप छान झालता. मग अजून पण मिरच्या होत्या आणि त्या मिरच्या पण काय एवढ्या संपणाऱ्या नव्हत्या, थोडासा मिरच्या पिकल्या होत्या. मग मी मम्मीला म्हणलं मिरचू बनव, मग मम्मी आता मिरचू पण बनवते. नंतर फ्लावर पण बनवायचा आहे आणि चुलीवर स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळे इथून सगळी तयारी आहे तर करून घ्यावी लागते. आणि संचित खोबरं खात बसला होता, खोबरं गोड असेल तर खायला छान लागतं. आणि मग मी जाऊन बाहेरून लिंबी पण आणली, लिंबू आणून लिंबांना बारीक असं कट करून घेतलं. नंतर मम्मीने मिरची कट करून घेतली. आता इथं मसाला मी बारीक करून घेते. आता हा मसाला मम्मी कधी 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 म्हणजे मम्मीचा आठ दिवसाचा मसाला असतो जो भाजीला वापरते ते, तर हा मसाला खास मिरचूसाठी बनवते. मिरचूला कसं मसाला भरपूर जिरे लसूण भरपूर असेल तर मिरचू खूप छान लागतो. त्यामुळेच अगोदरचा मिरचू एक डब्बा भरून केला होता, सगळा संपला तीन दिवसामध्येच. खूप म्हणजे खूप छान झाला होता. आणि तो जसा मुरेल ना तसं तर अजूनच छान टेस्ट त्याची लागते. आणि तिखट पण मिरची जास्त नव्हती, खूप जास्त तिखट मिरच्या असल्यावर पण मिरचू संपत नाही पटकन. तर मी मसाला बारीक करून घेतला. इथं मम्मी आता लगेच आमरस बनवते. मम्मी कसं साखर भरपूर टाकते, वेलची पावडर, मीठ वगैरे टाकते, त्यामुळे तिचा आमरस छान होतो.
तसं मला साखरेचा एवढा अंदाज येत नाही, त्यामुळे मम्मी म्हणले होते राहू दे मीच करते. ह्याच्या अगोदर एकदा केलं तिला काही आवडलं नाही. नंतर मग मम्मीने काय केलं, ह्याच कढई आहे ह्या कढईला माती लावली, कारण चुलीवरची भांडी खूप घाण होतात आणि नंतर निघतच नाहीत पटकन, म्हणून ह्याला माती लावली आणि माती लावून ह्याच कढईमध्ये पहिला मिरचू बनवून घेतला आणि नंतर फ्लावर बनवते. आता संचितचं कसं, संचित आमरस जास्त खात नाही, त्यामुळे मिठातलाच फ्लावर करते. संचितने आमरस खाल्ला तर ठीक, नसेल तर मग हा जो मिठातला फ्लावर केला आहे तर तो खाईन. तर असं आहे, आमरस वगैरे असेल तर मग थोडंसं सुकंच असतं, कारण आमरस असतोच पातळ. नंतर शेवळ्या पण करायच्या होत्या. मग सगळ्यात पहिलं मम्मी म्हणले आता हे सगळं करून घेऊन चपात्या राहिलेत अजून. तर होते काय, आता इकडे तीन चार दिवस झालं कंटिन्यू रोज संध्याकाळचा मोठाच्या मोठा वारा, नंतर धूळ आणि थोडासा पाऊस पण पडतोय. आणि गावी कसं वारा वगैरे सुटला की सगळ्यात पहिली लाईट जाते, भलं पाऊस थोडा का असेना पण लाईट मात्र जाणारच, हे हे असतंच. त्यामुळं कसं मम्मी म्हणली पहिला पटकन स्वयंपाक करून घेऊ. तसा पण आमचा रोज असतोच लवकर स्वयंपाक, तरी पण आज थोडं लवकरच स्वयंपाकाला सुरुवात केली होती, कारण स्वयंपाक जरा जास्त बनवायचा होता. जास्त म्हणजे मेनू जरा जास्त होते, त्यामुळं आता मेनू जास्त असले की मग काय ऑटोमॅटिकच स्वयंपाकाला लेट होतं. संचित काय रोज संध्याकाळी दिवसभर खूप जास्त गरमी असते, त्यामुळं मग संचित एक साडेचार पाच वाजताच मोठं आमच्याकडं पातेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये बसून संचित आंघोळ करत असतो. मग आंघोळ वगैरे झाली का फ्रेश झाला की मग संध्याकाळच्या वेळेस असं खेळत बसतो. आणि तस दिवसभर त्याला बाहेर कसलंच येता येत नाही, कारण ऊन खूप असतं, त्यामुळे सगळेच आम्ही घरात बसतो. मग ऊन कमी झालं की मग संचित असा बाहेर सायकल वगैरे खेळत बसतो. तर असं आहे. आता इथून मी पीठ वगैरे घेऊन जाते. आता चुलीवर स्वयंपाक करायचं म्हटलं की दोघे पाहिजेत, कारण एकटीनं करायचं म्हटलं की येणं जाणं होत नाही, कारण किचनमध्ये सगळं असतं, चूल आहे शेडमध्ये, त्यामुळं मग मम्मी तिथंच बसते आणि मी जे काय पाहिजे ते तिला आणून देत असते. जे काय झालं ते आणून किचनमध्ये रिटर्न ठेवत असते. तर इथे मिरचू पण करून झाला होता, मिरचू पण आणून ठेवला. आता शेडमध्ये कसं जास्त ठेवत नाही, झालं की लगेच आणायचं आणि किचनमध्ये ठेवायचं. तर इथून मी पोळपाट बेलणं आणि जे पीठ मळून घेतलं होतं तर ते पीठ घेऊन चालले. आता मी चपात्या मम्मीला लाटून देते आणि मग मम्मी पटकन शेकून घेईल. आता सगळ्यात शेवट चपात्यावरच होता. तसं तर अजून शेवळ्याची खीर बनवायची आहे, शेवळ्या बनवायच्या आहेत म्हणजे, आणि ते शेवयांना मग जेवण करायच्या अगोदरच बनवूया मम्मी म्हणली, कारण आता करून तर कोण खाणार आहे म्हणून. तर इथं आता मी सगळं आणून ठेवले, फ्लावर वगैरे झाला आहे बनवून. संचित पिठासोबत खेळत बसला होता. संचितला पीठ सो पिठासोबत खेळायला खूप जास्त आवडतं, त्यामुळे तो बसला होता खेळत. मग त्याला थोडंसं पीठ दिलं आणि मग मी वगैरे चपात्या वगैरे लाटून आता देणार आहे. तर परातीमध्ये पीठ मळून घेतलं होतं, त्यामुळे परातीमध्ये पीठ ठेवायला सुका जागाच नव्हती. म्हणजे म्हणजे मी परातीमध्ये पीठ मळून परात घासायला ठेवले आणि मम्मीने एका बाउलमध्ये ठेवलं होतं ते पीठ. म्हणून मी आता पिठाचं जे झाकण आहे त्याच्यामध्ये पीठ चाळून आणलं. मम्मी आता गोळे करून देते आणि मी आता पटकन चपात्या लाटून देते. पीठ थोडं जास्तच मळतो, कारण सकाळी वगैरे संचितला चहा चपाती खायची असते, दूध चपाती खायची असते किंवा एखाद्या दोन चपातीचं पीठ थोडं जास्तच असतं.
त्यामुळे आता पटकन चपात्या इथे लाटून द्यायच्या. तर इथे बघू शकता माझी चपाती लाटून झाले. मम्मीने गोळे पण करून ठेवले. थोडासा जाड गोळा आहे तो संचेसाठी, कारण आता गरमी जास्त असल्यामुळे पातळ चपात्या लगेच कडक होतात आणि तसं पण संचित पटकन असं जेवण करत नाही, खूप हळूहळू हळूहळू मग त्याचं जेवण होईपर्यंत चपाती कडक होते. म्हणून काय करते मम्मी, थोडंसं जाडच चपाती बनवत असते संचेसाठी, त्यामुळे त्याचा गोळा पण थोडासा मोठा घेतला होता. तर ते पटकन चपात्या बनवून घ्यायच्या आणि चपात्या इथं झाल्या. सगळ्यात शेवटची चपाती लाटून झाले. मग मी आता शेकून पण घेते आणि सगळं झालं की लगेच आतमध्ये नेऊन ठेवायचं. पप्पा गेले ते बाहेर, पप्पांनी खारं वांगं बनवण्यासाठी वांगे आणले होते आणि मम्मीनं काय सगळा स्वयंपाक झाला की चुलीमध्ये वांगं छान भाजून घेतलं आणि मम्मी काय म्हणली, आता काही लगेच कोण जेवण करत नाही, त्यामुळं शेवाळ्यांची खीर आणि जे खारं म्हणजे खारं वांगं नाही, काय म्हणतो आपण त्याला, भरीत बनवायचं होतं ह्या वांग्याचं. तर ह्या भरीत भरीत आपण जेवण करायच्या अगोदर बनवू. जसं की मग तुम्हाला मी सांगितलंच होतं की गावाला कसं वारा वगैरे सुटला की लाईट जाते, त्यामुळं काय असं वाटलं नव्हतं स्वयंपाक करताना, असं वाटलं नव्हतं की आज वारा सुटेल, पाऊस वगैरे पडेल, म्हणून मग मी म्हणले नंतरच सगळं करूया. तर नंतर लाईटच गेली सांगायचं ते. इथं मी मिरचू काय केला भरून घेतला. नंतर संध्याकाळच्या वेळेस मी बनवला होता चहा, कारण चहा थोडासा लवकर पिले होते मी. मग संध्याकाळी अजून प्यायची इच्छा झाली, मग मी चहा केला होता. आणि इथं बघू शकता मस्त असा एकटीसाठीच केला, कारण चहा कोण पित नाही घरात, मी एकटीच पित असते. आणि पिला तर कोरा चहा पितात मम्मी आणि पप्पा. पप्पा तर लिंबू पिळून पित असतात. तिथं चहा केला आहे, त्याला तुम्ही सगळेजण या पटकन चहा पिण्यासाठी. आता स्वयंपाक झाला की जरा निवांत असतं सगळेच, म्हणजे मी काही करत नसते, मी बघत असते, व्हिडिओ काढत असते, त्यातच माझा सगळा टाईम जात असतो. तरी पण मागं मागं फिरत फिरत पण घाम येतो. मग सगळं मम्मी बसले की जायचं निवांत आपलं खाटेवर बसायचं. पप्पांकडून हौदामध्ये पडली होती तर त्यांच्या गाडीची चावी, तर हे चावी काढायचं काम चालू होतं. नंतर इथं बल्बचं काय झालं होतं काय माहिती, मग हा भाऊ आहे तर बल्ब चेंज करायला लागला होता आणि मग तो बल्ब वगैरे चेंज करून झाला. आणि इथं बघू शकता आतापर्यंत किती छान वातावरण होतं. नंतर क्लायमेटमध्ये लगेच चेंज झाला, वारा सुटला, लाईट गेली. आता इथं चालले कॅन्डल लावले, संचित इथं उभा राहिला होता आणि जे काय राहिलं होतं करायचं ते सगळं लाईट गेल्यावर अंधारातच करावं लागलं. आता जे भरीतसाठी वांगं आणलं होतं ते वांगं पण थंड झाले आणि मग आता मम्मी शेवळ्यांची खीर बनवायसाठी पाणी गरम करायला ठेवले आणि नंतर मग शेवया शेवया मी असं काय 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 म्हणत असते, बोलत बोलत काहीतरी होतं, त्यामुळं शेवया असं म्हणायला जरा अवघड असं वाटतं, त्यामुळे थोडंसं होतं इकडं तिकडं. नाहीतर बरेच जण चुका काढायला तयारच असतात. मोठ्या लाँग व्हिडिओमध्ये कोण काढत नाही, शॉर्ट व्हिडिओमध्ये असतं जास्त करून मला तशा कमेंट. आणि लाँग व्हिडिओमध्ये माझे छान छान कमेंट करतात. लाँग व्हिडिओ बघणारे माझे सबस्क्रायबर चांगले आहेत. तसं शॉर्ट व्हिडिओचं तसं काय नसतं, कोणतरी काहीतरी चुका काढतं आणि कमेंट करतं, तर असं आहे. इथं मम्मीने बघू शकता, मम्मीने भरीत केलं. भरीतचा पण व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड करून झाला आहे माझा. आणि आता मम्मी बनवते शेवयांची खीर. खीर म्हणू शकत नाही, हे खास शेवया आहेत ना आमरस आमरसमध्ये खाण्यासाठी आहेत. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने एकदा बनवाच, खूप भारी लागतात. काय करायचं, पाणी भरपूर असं पाणी गरम करायचं. आता ह्या घरी बनवलेल्या शेवया आहेत बरं का, नाही तर विकतच्या शेवयांची अशी खीर होती का नाही काय माहिती नाही मला. घरी बनवलेल्या शेवया घ्यायच्या, पाणी उकळलं की छान अशा उकळून शिजवून घ्यायच्या, पाणी गाळून घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल आणि तेल तूप काय पण घालू शकता आणि थोडीशी साखर घालायची आणि मिक्स मिक्स करून घ्यायचं. तर असं खूप छान लागतं. आता मग मी ताटं तयार करून घेते. आता लाईट गेली होती, बाहेर पाऊस पण चालू होता, त्यामुळं काय केलं, ताटं वगैरे सगळ्यांना घरातूनच तयार करून घेतो आहे. तर मग मी आता सगळ्यांना चपात्या नंतर आमरस वगैरे काय काय लागतात, तर त्याच्यासाठी मी आमरससाठी वाटी घेतली, मग मी चपाती देत होती. तर ही चपाती संचितला केली होती आणि अंधारामध्ये काही समजलंच नाही, दुसरी चपाती संचितला दिली. त्यामुळे मी संचित तिथं जेवण करायला बसला होता बाहेर आणि पाऊस बघत बघत बसला होता. अंधारात काय दिसतंय तरी पण आपला आवाज येतोय, बघत बसला होता. आणि आम्ही सगळे पण बाहेरच जेवण करायला बसणार होतो. तरी तुम्ही बघितलंच असेल बारीक असा पाऊस चालू होता. नंतर मग मी आता इथूनच सगळ्यांना ताटं वगैरे तयार करून घ्यायला लागले. आणि संध्याकाळचं हेवी जेवण झाले, पण असं जेवण असेल तर छान खायला वाटतं. तर सगळ्यात पहिला इथं बघू शकता फ्लावर, चपाती, आमरस. तर आमरसाचा आमच्या घरात पप्पांना जास्त घट्ट असा आमरस आवडत नाही, त्यामुळे थोडासा पातळच केला होता. आणि त्यातल्या त्यात शेवयांबरोबर खायचं म्हटलं तर थोडा पातळच लागतो, नाही तर खूप घट्ट असं होतं ते. त्यामुळे थोडासा शेवयांबरोबर खायचा असेल तर थोडा पातळ करायचा. नंतर मिरचू आणि भरीत. तर मस्त असं आपलं ताट तयार झाले आणि खूप मस्त जेवण आम्ही पाऊस बघत बघत एन्जॉय केलं. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि बाय.